ठाकरे गटाकडून आमदार महेंद्र थोरवेंची बदनामी, खोपोलीत शिंदे गटाचे जोरदार आंदोलन, दोषींवर कारवाईची मागणी. नेरळमध्ये कारमध्ये बसलेल्या एका व्यक्तीला बेदम मारहाण करणारा आमदार महेंद्र थोरवे यांचा अंगरक्षक असल्याचा व्हिडिओ ठाकरे गटाने शेअर केल्यामुळे राज्याचं राजकारण तापलं आहे. परंतु या वादाशी आमदार महेंद्र थोरवे यांचा काहीही संबंध नसल्यामुळे खोपोलीत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. आमदार महेंद्र थोरवे यांची सोशल मीडियावर नाहक बदनामी केल्याने संबंधित व्यक्तींवर तातडीने कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माजी नगरसेवक मोहन अवसरमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून खोपोली पोलीस ठाण्यापर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला.
माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी जे कामं केलेत त्या कामावर बोलता येत नसल्यामुळं अशा काहीतरी गोष्टी काढायच्या आणि त्यांनी वेगळं काहीतरी लक्ष लोकांचं डायव्हर्ट करायचं, अशा प्रकारचा मार्ग आहे. पण याच्यातून काही फायदा होणार नाही. कारण म्हणून मी आपल्या तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगेल की आपण हे सर्व शांततेने ठेवून आपलं काम पुढे चालू ठेवणं आहे की आपलं एकच काम राहिले या ठिकाणी की आमदार साहेबांनी या ठिकाणी काय केलं आहे आणि काय करण्याचा भविष्यात उद्दिष्ट आहे. कारण काम करत असताना ज्या अडचणी येतात, काम करत असताना ज्या चुका होतात त्या निश्चितपणे थोडेफार काही लोकांचे समाधानकारक होतात, काही लोक असमाधानकारक असतात. परंतु ज्यांना काम करूनही असमाधानकारक नेहमी सवय असते अशा प्रकारचे लोक हे करणार याची आपण सवय ठेवली पाहिजे. आणि म्हणून हे जे असे जे प्रकार घडण्यात खऱ्या अर्थाने आपल्याला एक शुभसंदेश आहे आणि आमदार साहेबांचं काम आणि आमदार साहेबांचा विजय हा निश्चित आहे. त्यामुळे अशा ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या समोरच्यांनी सुद्धा, जसं आपण म्हणतो एखादी वस्तू विकली जाते परंतु त्याला कुठल्याही प्रकारची एक्सपायरी डेट नसते, त्याला कुठल्याही प्रकारचं GST नसते, अशा प्रकारचा जो माल येतो अशा प्रकारचा विरोधी पक्ष त्या ठिकाणी विकतो आहे. आणि आपण जे आहे ते ब्रँडेड माल आहे आणि मग ब्रँडेड माल तर हा म्हणजे नेहमी टिकाऊ आणि त्या ठिकाणी भविष्यात चालणारा असतो. असा माननीय आमदार साहेबांचं काम या ठिकाणी असल्यामुळं निश्चितप्रमाणे ते या ठिकाणी यशस्वी होतील. विरोधकांनी किती काय केलं तर त्यात कुठेही फरक पडत नाही. आपण मात्र सर्वांनी शांततेमध्ये त्याचा स्वीकार केला पाहिजे.
या प्रसंगी विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, महिला संपर्क प्रमुख प्रिया जाधव, संपर्क प्रमुख हरीश काळे, तात्या रिठे, माजी नगरसेवक राजू गायकवाड, माजी नगरसेविका माधवी रिठे, जिनी सॅम्युअल, मेधा वाडकर, शिल्पा मालकर, उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, युवा अधिकारी संतोष मालकर, शेखर जांभळे, अरुण गायकवाड, अविनाश किरवे, ईश्वर कासार यांच्यासह शिंदे गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.